नमस्कार मंडळी, मी नेहमी तक्रार घेऊन येत असतो, तुम्ही बघितले असणार. पण आज मी नेमकं कलाकारांची यवतमाळ जिल्ह्यामध्ये काय किंमत आहे ते दाखवण्याकरता आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. आता नाव काय सर आपलं?
माझं स्वप्नील वसंतराव इंगोले, अं, श्री वसंतराव माधवराव इंगोले.
सरांचं नाव काय होतं? सरां अं, सर मग कशा प्रकारच्या कला करत होत्या बा, कलाकारी काय होती नेमकी?
अं, त्यांच्या जगावेगळ्या कला होत्या.
हम्म.
अं, नाकाने बासरी वाजवणे, डोक्याने कॅसिओ वाजवणे, एका मिनिटात एकशे सत्तर देशाची नावे घेणे आणि विविध अं, समाज प्रबोधनात्मक त्यांच्या कला होत्या.
हम्म. हम्म.
अं, दारू अं, व्यसनमुक्तीबद्दल किंवा स्त्री भ्रूण हत्येबद्दल अशा त्यांच्या अशा असंख्य कला होत्या.
हम्म. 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 तर त्यांना नेमके पुरस्कार किती मिळाले मग या सर?
पुरस्कार त्यांना बरेच मिळालेले आतापर्यंत. तुम्ही ब- इथे बघू शकता, अं, राज्य शासनाचे पुरस्कार आहे, गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार मिळाला त्यांना, समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, प्रतिभाभूषण, मॅन ऑफ the
हम्म. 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 हम्म.
बरेच असे पुरस्कार मिळाले.
आणि ही बघू शकता, एक एक्सप्लेन करून सांगूया आपण. ही बॉटल बघा, या बॉटलमध्ये माचीस.
ही कुठली काचेची बॉटल न फोडता एवढ्याच्या छिद्रामधून याच्यात पंचवीस आगपेट्या पूर्ण काड्यासहित त्याच्यात टाकलेल्या आहे.
हम्म. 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 आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आता बघूया नारळ बघा.
नारळ आहे,
अखंड नारळ आहे याच्यामध्ये, तुम्ही हे असं हलवून बघू शकता, अखंड नारळ आहे.
थंड नारळ आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये त्यांना बनवायला सहा महिने लागले संपूर्णतः पूर्ण नारळ.
कालावधी खूप गेला आणि मेहनत खूप लागली आणि याच्या अंदरचा जो कडक.
तर तुम्ही कुठनं मदत वगैरे घेतली का बा? कुठे काही तुम्हाला सपोर्ट वगैरे मिळाला का? आमदार, खासदार, यवतमाळ जिल्ह्यात जे दा- दानशूर व्यक्ती आहे त्यांच्याकडनं काही सपोर्ट मिळाला का तुम्हाला?
नक्कीच आम्ही प्रयत्न केला. आम्हाला कलेच्या माध्यमातील जे काम आहे ते पाहिजे होतं.
हम्म. हम्म.
जसं वेगवेगळे उपक्रम महाराष्ट्र शासन जे नाही की ज्या अं, कलाकार कशाचा असतो, कलाकार हा त्याच्या कलेतून त्याचा उदरनिर्वाह अं, निभवत असतो, पण त्यासाठी त्याला काम पाहिजे.
हम्म. हम्म.
आम्हाला कोणत्याही मंत्र्याकडून किंवा खासदाराकडून आर्थिक अं, पैसे नव्हते पाहिजे, परंतु आम्हाला कलेच्या स्वरूपातील एक काम पाहिजे होतं, पण तेही मिळालेलं नाही.
हम्म. म्हणजे कलावंताला आधार, सपोर्ट काही मिळालेला नाही.
आधार, सपोर्ट हा जेणेकरून
आणि कलावंतांच्या ज्या कलाकार्य आहे, आमच्या वडिलांच्या ज्या हस्तकला आहे, त्यांना
हम्म. हम्म. हम्म.
पाहिजे तर
मोठ्या ठिकाणीचा प्लॅटफॉर्म
प्लॅटफॉर्म दिला नाही.
हम्म.
मिळण्यासाठी इथल्या आमदार खासदाराचा किंवा इथल्या मंत्र्या संत्र्यांचा किंवा कुठल्या कलाकारीच्या क्षेत्रातल्या जिल्हा परिषद नगर परिषदल्या अधिकाऱ्यांचा कुठलाही हातभार लागला नाही
हम्म.
हा त्यांनी तारीख.
मुळात.
बघा, या प्रकारची अवस्था आहे. तर मला असं वाटते राजकारणी लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी कलावंतांची कला टिकवून ठेवावी अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो आणि अशा कलावंतांना सपोर्ट करावा या यासाठी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.